त्याला आता लोक जरांगे पाटलांनी इतका टाइम दिला तरी त्याला हळद लागली नाही. आता लोक ते मूर्खाचे लक्षणं करू राहिले, त्यांना आणखीन बी काही सुचना नाही. आरक्षणावर आरक्षणाचा मुद्दा कसा घ्या, काय घ्या, याच्यावर त्याचं आणखीन बी लक्ष केंद्रित होईल.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही.
हा जो समूह आहे हा आम्ही कायम एकजूट राहू आणि जे जे आमचे आमदार गांडू निघाले आहेत त्यांना आम्ही कुठेही थारा लागू देणार नाही आणि जरांगे पाटलासोबत आम्ही कायम असू. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आमचा हा लढा कायम चालू राहणार आहे.
गुलालाच्या गाड्या सोबत आहे, फटाक्याच्या लढी सोबत आहे, फटाके सगळं साहित्य सोबत घेऊन चाललेलो आहोत आम्ही. आरक्षण मिळालं की आम्ही तिथूनच सुरुवात करणार आहे.
बरं, अनेक नेते मंडळी जे सांगतात की मराठा समाज हे संविधानिक बाबतीत ते म्हणजे बसत नाही मराठा समाजाचं आरक्षण, त्या बाबतीत काय सांगा?
अनेक बाबतीत बसत नसल तर अनेक राजकारणी लोकांकडे कुणबी दाखले आहे, मग ते पण मराठी असताना त्यांच्याकडे कुणबी दाखले आहे आणि ओरिजिनल आम्ही शेत्या करतो, इथं गावाकडे जमिनी पिकवतो, तर आम्ही कुणबी नाही तर कोण? हा प्रश्न बच्चू कडू साहेबांनी भरपूर वेळा कोणाला पण विचारला, पण एकाही राजनेत्यांना, छगन भुजबळ असन, अनेक अनेक जे लोक याच्यावर राजकारण करतात त्या लोकांना पण प्रश्न विचारला, त्यांनी का सांगितलं नाही की बाबा मराठी हे कुणबी नाही म्हणून, तर मग कोण हे पण का सांगितलं नाही? तर मराठी हे कुणबीच आहे. आणि सरळ सरळ विषय असा येतो की जर मराठवाड्यापुरता जर विषय केला तर निजामकालीच्या नोंदीनुसार सरसकट मराठवाडा हा मराठवाड्यातले कुणबीच मराठी आहेत, म्हणून मराठवाड्याचा प्रश्न नसता पूर्ण उर्वरित महाराष्ट्राचा सुद्धा हा प्रश्न आहे. आणि एवढ्या 54 लाख नोंदी जर मिळून सुद्धा जर या मराठ्यांना जर आरक्षण मिळत नसेल, तुम्ही बाकीच्या लोकांना जे आरक्षण दिलं त्याचा आधार काय? अनेक वेळा मनोज जरांगे पाटील बोलतायत, सांगतायत, मग तुम्ही त्याच्यावर विचार का करत नाही, त्या प्रश्नाचं उत्तर का देत नाही मीडियासमोर? हा एक खूप मोठा प्रश्न आहे. मग फक्त म्हणतात की हे कुणबी नाही आहे, मग जरांगे पाटलांनी ते पण सांगितलं, जर आम्ही कुणबी नाही तर आम्ही काय होड्या चालवतो का, त्या होड्या द्या आम्हाला, कुठं चालवायचं ते सांगा, मग ते पण करायला तयार आहे. परंतु याच्यावर कुठलीच संविधानिक विषयावर चर्चा केली जात नाही.
15 दिवसापूर्वी एका भाषणामध्ये शिंदे साहेबांनी हे छत्रपती शिवरायांची शपथ घेतली, ज्यांना आपण आराध्य दैवत मानतो. काय वाटतं तुम्हाला, ती शपथ खरी ठरेल?
शपथ खरी ठरणार ते तर शक्यच आहे, कारण आता याला पर्याय राहिला नाही. जेवढ्या पळवाट्या होत्या त्या पळवाटातून त्यांचा आता कोंडी झालेली आहे. कारण सर्वांच्या ह्या गोष्टी लक्षात आल्याच्या नंतर किती राजकारणी असला तर लोक त्यांच्या भूलथापाला बळी पडणार नाही. आताचं जे राजकारण असेल ते राजकारण फक्त हे मराठा आरक्षणावरच होईल आणि यानंतर मनोज जरांगे पाटील जे दिशा देतील तोच हा पूर्ण समुदाय, एवढे 3-4 कोटी लोकांचं जे मतदान असणार आहे हे पूर्ण मतदान मनोज जरांगे पाटील यांच्या एका शब्दावर असणार आहे. म्हणून पुढचा भविष्यातला, आता CM Shinde साहेब आहे, पण भविष्यातला जो आमदार येईल, खासदार येईल, सरपंच येईल, हे सर्व जे लोक येणार आहे हे जे मनोज जरांगे पाटलासोबत असतील तेच लोक त्या ठिकाणी आमदार खासदार म्हणून निवडून येतील आणि तेच लोक या ठिकाणी राज करतील, हे पण मी सांगतो.